बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिन्यात निवडून आलेल्यांना काय कळणार आमदारकी? माजी आमदार संजय शिंदे. पूर्वीच्या काळी राजकारणात मतभेद असायचे, मनभेद नव्हते. पूर्वीच्या काळी राजकारणात मतभेद असायचे, परंतु मनभेद नव्हते. त्यामुळे सुडाचे राजकारण कधी केले जात नव्हते. राजकारणात यश अपयश येत राहील, अशाही परिस्थितीत टिकून राहणे महत्त्वाचे आहे, असे सांगतानाच सध्याच्या काळात कुणी कुणाच्याही पाया पडून 300-350 कोटी आणतो आणि आमदार होतो, अशी टीका केली. तीन तीन टर्म आमदार झालेल्यांना अजून आमदारकी नीट कळली नाही आणि एका महिन्यात आमदार झालेल्यांना कधी कळावी? यासाठी आपण सर्वजण एकत्र राहून नैतिकतेचे राजकारण पुन्हा आणूया. यासाठी गणेशदादा, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, असे प्रतिपादन करमाळा विधानसभेचे माजी आमदार संजय शिंदे यांनी केले. ते भोसे, तालुका पंढरपूर येथे स्वर्गीय राजूबापू पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी प्रशांत परिचारक यांनी पूर्वीच्या काळी राजकारणात मतभेद असायचे, परंतु मनभेद नव्हते. त्यामुळे सुडाचे राजकारण कधी केले जात नव्हते. राजकारणात यश अपयश येत राहील, अशाही परिस्थितीत टिकून राहणे महत्त्वाचे आहे, असे सांगतानाच सध्याच्या काळात कुणी कुणाच्याही पाया पडून 300-350 कोटी आणतो आणि आमदार होतो, अशी टीका केली. यावेळी कल्याणराव काळे यांनी स्वर्गीय राजूबापू आज असते तर तालुक्याचे चित्र वेगळे बघायला मिळाले असते, असे सांगून संघर्ष हा तर आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे. या संघर्षाला तोंड देत आपण सारे मिळून पुढे जाऊया, असे सांगितले. भगीरथ भालके यांची अनुपस्थिती. विठ्ठल परिवारातील बहुतांश सर्व नेते भोसे येथील कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मात्र विठ्ठल परिवारात सर्वाधिक जनतेश पाठीशी असलेले भगीरथ भालके आजच्या कार्यक्रमाला गैरहजर होते. त्यांच्या गैरहजेरीचं कारण समजू शकले नाही. मात्र मध्यंतरी झालेल्या पत्रकार परिषदेत अभिजीत पाटील यांनी भालके यांच्यासोबत आमची चर्चा झाली असल्याचे सांगितले होते. त्यामुळे भालकेंची आजची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली आहे.